Good evening everyone. माझं नाव समीक्षा अमोल घोडेचोर. तर मी माझा ॲक्च्युली क्लास कंप्लीट झालेला आहे, पण मला इंटरेस्ट असल्यामुळे मी ह्या कॉम्पिटिशनमध्ये participate झालेले आहे. तर सरांनी सा दोन टॉपिक दिले होते, एक स्पिरिच्युअलिटी आणि एक सायन्स. तर माझं पण कन्फ्युजन होतं की मी घेऊ काय. तर मी आता ऑन the spot बोलते, मी प्री प्लॅन नव्हता माझा, मी ऑन the spot बोलते. तर मी दोघांना घेऊन आजचा विषय घेते. तर माझं टॉपिकचं नावच आहे विश्वास आणि अंधविश्वास. तर आपली म्हणजे आता ही जी म्हणतो आपण जेन झी जनरेशन जी चालू आहे ती विश्वास पण नाही ठेवत आणि अंधविश्वास पण नाही ठेवत. म्हणजे आपले पूर्व म्हणजे आता माझे आजी बाबा मला सांगतात की तू देवाचं कर, देव म्हणजे देवाचं कर, त्यांची नाही का सेवा कर, तुला पुण्य लागन. मम्मी ते सांग पप्पा सांगतात की कर्म चांगले ठेव, देव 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 केल्याने काही नाही होत, कर्म चांगले ठेवलं की सगळं नीट होतं. तर मग माझं खूप कन्फ्युजन व्हायचं की मी करू काय, कारण दोघं पण मोठे, दोघांचं ऐकावं लागायचं. पण माझं म्हणणं होतं की देवावर तुम्ही विश्वास ठेवा, अंधविश्वास नाही. अंधविश्वास म्हणजे कसं, आता मी आता सांगते, मी कोणत्याच कास्टला किंवा कल्चरला इथं काही बोलत नाहीये, पण मी एक माझा मुद्दा मांडते. आता आपल्या याच्यात आपण महादेवांना दूध अर्पण करतो, तर ठीक आहे, करा तुम्ही दूध अर्पण, ती पिढीन पिढीत आलेली सवय, पण ॲटलिस्ट वाटीभर करा थोडंसं. लोक आता मी स्वतःच बघ पूजा करते पाहिलं, अर्धा अर्धा एक एक लिटर दूध वाया घालवतात. तेच जर आपण एखाद्या गोरगरिबाला दिलं, त्यात ते पुण्य लागल ना. देव थोडी म्हणतोय की मला दूध पाजा. परत नागपंचमीला नाग दूध पित नाही, हे सायंटिफिक रिझन आहे, नाग दूध पित नाही, तरी बायका म्हणजे एक तांब्या भरू भरू दूध पाजतात. ते दूध वाया घालूच तर तुम्ही एखाद्या गरीबाला दान केलं किंवा जर घरातच मुलांना दूध पाजलं, ते पुण्यच लागतं ना. परत जे आता म्हणजे मॉमेडियन लोक असतात ते शाल वगैरे ते नाही कसं त्यांचं ते असतं त्यांच्या कल्चरमध्ये, पण ते जर तुम्ही एका गोरगरिबाला किंवा एखाद्या जरूरतमंदला ती शाल वगैरे दिली, तो त्या थंडीपासून वाचल. म्हणजे आणि कॅन्डल जाळ तुम्ही म्हणजे ख्रिश्चन लोक कॅन्डल लावतात, तर ते ते कॅन्डल लावून एका गोरगरिबाच्या घरात तुम्ही लाईट लावून दिली तर ते किती चांगलं राहील. देव म्हणत नाही की तुम्ही फक्त माझं म्हणजे माझ्या पुढं थांबा किंवा माझं करा. हे झालं अंधविश्वास. विश्वास म्हणजे तुमचे कर्म. जर तुम्ही कर्म चांगले ठेवले तर आपोआप तुमचे पुण्य वाढतील. पण जर तुम्ही तुमचे कर्म शुद्ध ठेवतायत, म्हणजे तिकडं म्हणजे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे महाशिवरात्रीचा, भरपूर वर्ष झाले. एक आजी होत्या बाहेर बसल्या मंदिरापाशी, त्यांना खिचडी खायची, त्यांना उपवास होता, पण लोक दूध दान करताय वाटीभर, म्हणजे एक एक दोन दोन लिटर दूध त्या पिंडला वाहतायत. मी म्हणत नाहीत नाही मग नका भाऊ, मी पण वाहते, पण वाटीभर एक लिमिट असतं. मग मला ते इतकं वाईट वाटलं, मी घरी आले, मम्मी खिचडी बनवून दे बरं. मम्मीने काय झालं, मम्मी दे तू बनवून. मी ती गरम गरम खिचडी बनवली, माझ्या हाताने बनवली आणि त्या आजींना नेऊन दिली. सगळे मला बघत होते. मी ते दूध होतं माझ्याकडे, ते सुद्धा मी त्यांना दिलं.
एक सॅटिस्फॅक्शन भेटतं की आपण दुसऱ्यांची मदत केली. ते खरं पुण्य आहे, ते खरे कर्म आहे. तुम्ही देवाला, आता देव थोडी म्हणतो मला दूध दे, किंवा नाग थोडी म्हणतो मला दूध दे नाही तर मी डसन, असं थोडी आहे. पण जर आपण आपण पॉझिटिव्ह राहिलो ना, मग आपण काही केलं ते चांगलंच असतं. म्हणजे माझे पप्पांना आजी ते बोलतात ते बरोबर आहे, पण मला माझ्या पप्पांचं म्हणणं पटतं. ते म्हणतात देव देव केल्याने देव पावत नाही, असं असतं तर सगळेच देव देव करत असते. तुमचे कर्म चांगले ठेवा, तुम्हाला आपोआप देव पावल, असं म्हणजे मला हे घरून कळालं. आणि आता मी एक पिक्चर पाहिला होता, मी म्हणजे सगळ्यांनीच पाहिला असेल तो, ए ओ एम जी म्हणून, ओ my God. त्याच्यामध्ये त्याचं जे दुकान असतं ते तुटतं, म्हणजे एका भूकंपमध्ये ते तहसनहस होऊन जातं. तर तो म्हणतो, सगळे म्हणतात की अरे हे देवाने असं का केलं, देवाने तसं का केलं. तो तो वकील म्हणतो, वकीलकडे जातो, वकीलला म्हणतो मला देवावर केस करायची का, तर हे देवाने घडून आणलंय. मग त्याला खूप बोलतात खूप की तू वेडा आहेस, असं आहे तसं आहेस. तर असं त्या पिक्चरमध्ये दाखवलं की श्रीकृष्ण एका अवतारात त्याच्यासोबत राहतात, स्वयं श्रीकृष्ण त्याच्यासोबत राहतात. आणि तो म्हणजे त्याला देवधर्म पटत नसतो, म्हणजे तो म्हणतो हे नाही का असंच आहे, हे काही नसते याच्यामध्ये. पण ते जेव्हा ते त्याच्या लाईफमध्ये येतात श्रीकृष्ण, ते त्याला भगवद्गीता देतात, कुराण देतात, बायबल देतात, ते देतात आणि तो वाचतो आणि त्याच्यातून त्याला कळतं. तेव्हा तो त्याचा मुद्दा मांडतो की स्वतः भगवद्गीतेत श्लोक दिलाय की मी ह्या म्हणजे ज्या पृथ्वीवर किंवा संसारात जे काही होत आहे ना ते मीच करतो, म्हणजे तुमचं चांगलं असो तुमचं वाईट असो ते सगळं मी करतो. म्हणजे त्या पिक्चरमध्ये सुद्धा हे कळतं की तुम्ही देवावर विश्वास ठेवा, अंध विश्वास ठेवा, अंधविश्वास नाही. विश्वास हा माझ्यासोबत देव आहे. आता आम्हाला घरचे सांगतात की विश्वास ठेवा, आणि घरचे स्वतः म्हणतात देव देवा तू असं असं करून दे, आम्ही तुला एक किलो लाडू देऊ, असं देऊ तसं देऊ. मम्मीला मी म्हणते मम्मी तूच सांगते देवासोबत असं नाही, हे तर रिश्वत दिल्यासारखं होतं ना, आणि आपल्याला तर रिश्वत द्यायला म्हणजे सांगतात की नाही द्यायची, आणि आपण देवाला तर रिश्वतच देतो. मग मग म्हणते नाही ग ते असं असतं, ते करत आले. म्हटलं असं नसतं मम्मी ते. मग त्याच्यावर मम्मीसोबत डिस्कशन झालं होतं. म्हणजे ऑलराऊंड मला एवढं सांगायचं की तुम्ही देवावर विश्वास ठेवा. अंधविश्वास ठेवला ना पुण्य पण होत नाही, कर्म पण होत नाही, काहीच होत नाही. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल, तुमची एनर्जी, तुमचा ओरा पॉझिटिव्ह असेल ना, तर मग तुम्हाला आपोआप तुमच्यासोबत देव आहे. तुम्हाला देवाच्या मागं मागं फिरायची गरज नाही. ज्याचे कर्म चांगले, जो एक राईट डिरेक्शनवर आहे किंवा एक पॉझिटिव्ह थिंकिंगचा आहे ना, त्याच्यासोबत देव कायम असतो. त्या मग त्याला देवाला रिश्वत द्यायची गरज नाही पडत, देवाला दूध अर्पण करायची गरज नाही पडत. पण जर तुम्ही, तुम्हाला माहिती ना की तुम्ही राईट आहेत, तुम्ही एकदम प्रॉपर आहेत, तर मग तुम्हाला देवदेव करायची काहीच गरज नाही. देव देवाचा आशीर्वाद कायम तुमच्यासोबत असतो. आणि आम्हाला स्वयं सरांनी सांगितलेलं आहे की कर्म चांगले करा. तुम आता आपण म्हणतो ना की मांजर ना डोळे झाकून दूध पिती तरी तिला असं वाटतं कोण नाही बघत आहे, पण तिला सगळे बघत असतात. तसंच असते. सरांनी आम्हाला स्वतः म्हणतात की एक वेळेस सीसीटीव्ही बंद पडेल, पण जो वर चालू आहे म्हणजे जो देव बघतोय ते कधीच बंद पडणार नाही. तर तुमचे कर्म इतके चांगले ठेवा की देव म्हटलाच पाहिजे याच्याच सोबत राहायचं, तिकडं कोणी काय करू पण याच्याच सोबत राहायचं, असा देव म्हटला पाहिजे. म्हणून तुमची थिंकिंग किंवा तुमचं जे डेली रुटीन आहे किंवा हा एक वेळेस ठीक आहे तुम्ही देवाला मानता, त्याची प्रार्थना करता, ठीक आहे, मी सुद्धा करते, मी स्वयं श्रीकृष्णांना खूप मानते, पण ते स्वतः भगवद्गीतेत सांगतात की तुम्ही माझं नाही का देव देव नका करू, पण तुम्ही इतके पॉझिटिव्ह राहा की किंवा तुमचा ओरा इतका पॉझिटिव्ह ठेवा की मी स्वयं म्हटलो पाहिजे की हाच माझा खरं भक्त आहे, मी याच्यासोबतच राहणार, असं तुमचं नेचर पाहिजे. बस एवढंच. Thank you.
वा, अच्छा. काही कोरल मेसेज द्यायचा का एखादा?
मी ह्याच्यातून एवढंच सांगन की म्हणजे मी आत्ता याच्याबद्दल सांगितलं होतं की मी कोणत्याच कास्टला, रिलिजियसला किंवा कोणत्या कल्चरला ब्लेम वगैरे काही करत नाहीये, पण माझा जो मनातला मुद्दा होता तो मांडते. कारण मी आता स्वयं म्हणजे मी स्वतः पाहिलेलं आहे की आता महाशिवरात्रीला, आता जी महाशिवरात्र झाली दोन हजार पंचवीसची, मी आजीसोबत पूजेला गेले होते. आजी म्हणे चल चल, मी गेले आजीसोबत. म्हणजे लिटरली बिलीव्ह नव्हतं होत की तो एक माणूस आला, दोन लिटर दूध त्याने पिंडेवर वाहिलं आणि ते कुठे जातं, नालीत जात होतं. मग ते जर एखाद्या गोरगरिबाला आता बाहेर जर तुम्ही दान केलं ना, ते खरं पुण्य लागन. ते एवढं सांगते की म्हणजे तुमच्या पैशांचं किंवा पैसे म्हणता येईल किंवा खाण्याचं वेस्टेज करण्यापेक्षा ते एका गोरगरिबाला द्या, त्याच्यातून तुम्हाला पुण्य लागन आणि मग तुम्हाला देवदेव करायची गरज नाही, देव आपोआप तुमच्या मागे राहील. मी एवढंच सांगेन.
Okay, very
आणि हे जे हे म्हणजे हा पॉईंट घेण्याचं असं होतं की मी स्वतः बघते आता आजूबाजूला जी आमची जनरेशन आहे, असं नाही म्हणत की सगळेच, पण फिफ्टी पर्सेंट असे आहेत की ते एक तर देवाला मानतच नाही, म्हणजे विश्वास पण नाही, अंधविश्वास पण नाही. ठीक आहे, तुमचा अंधविश्वास नाही, मला हे खूप चांगलं वाटतं, पण ऍटलीस्ट तुम्ही विश्वास ठेवा की ते आहेत सोबत म्हणून. जेव्हा तुम्ही फक्त विश्वास जरी ठेवला ना आहेत, आपोआप मिरॅकल होतील, ते आपोआप पाठीशी राहतील तुमच्या.
येस. वा, एकदम सुपर आणि नाईस परफॉर्म. म्हणजे एक चांगल्या प्रकारचं तुम्ही स्पिरिच्युअलिटी रिलेटेड गाईडलाईन दिली. खूप सुंदर, युनिक, नाईस. येस.